सोडा, ऐका ऐका एक मिनिट, तुम्ही आमच्या संग चला.
आमदार साहेबांचं दर्शन आमदार साहेब दर्शन घेण्यात तुम्ही अडवू शकत नाही.
ऐका ऐका, दर्शन घेतो आणि बाहेर येतो. तिथं ब्रश बोललो तर आमचे आमच्या काम करा.
आम्ही ते आम्ही काय म्हणतोय की
आम्हाला काय करायचं, स्मृतीस्थळाला आम्हाला दर्शन घ्यायला सोडा.
ऐका, मी काय म्हणतो ऐका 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 दोन मिनिटं तुम्ही आमच्यासोबत चला. दोन मिनिटं ऐका की, हा ज्येष्ठ माणूस आहे.
तुमचं आमचं सर्वांचं काय होतं?
ऐका दोन मिनिटं, दोन मिनिटं, हा ज्येष्ठ माणूस आहे, तुम्ही आमच्यासोबत चला आतमध्ये. ऐका ऐका ऐका, स्मृतीस्थळावर जर ब्रश बोललो, ऐका, स्मृतीस्थळावर ब्रश ब्रश जर स्मृती, ऐका दोन मिनिटं, आमचं उद्या की तुमचं मत पाडलं जाऊ नका.
नाही नाही, तसं नाही, ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या की तुम्ही बोलून घ्या, तुम्ही बोलून घ्या म्हणतोय आम्ही. मग त्यांच्याशी वरिष्ठ आम्ही कोण आहोत साहेब, आम्ही कोण आहोत, तुम्ही आमचं ऐकूनच घेत नाही.
ऐका माझं, अहो बरोबर आहे, तुम्हाला अडचण तुम्हाला अडचण देणार नाही.
अहो तुमचं ऐकून स्मृतीस्थळात दर्शन घ्यायला काय अडचण आहे हो?
ऐका माझं दोन मिनिटं ऐका, एक मिनिट एक मिनिट ऐका, तुम्हाला आमचे ऐका दोन मिनिटं काय बोल ऐका, ब्रश शब्द चुकीचा बोलणार नाही.
दर्शन घ्यायला काय अडचण आहे?
दैवत आहे, दर्शन घेऊ द्या आणि बाहेर येतो आम्ही.
एवढंच वाटतं ह्याच्यासाठी.
बाहेर येऊन काय बोलतो आम्ही? आज राजकारण करणार नाही, पवित्र स्मृती स्थळावर राजकारण अजिबात करणार नाही. तुम्ही सोडताय का? आज राजकारण करणार नाही, ब्रश शब्द चुकीचा बोलणार नाही. ते आणि तुमच्या आत म्हणजे सुदगिरी प्रॉपर्टीमध्ये राजकारण करणार नाही.
चुकीचं बोलायला काय गरज, आम्हाला दर्शन घ्यायचं आहे.
फक्त स्मृतीस्थळ आला होता ना आता म्हणून जावं लागतंय. हार घाला ना बाहेर येणार, हार घाला ना बाहेर येणार. जाऊ दे, काय अडचण नाही तुम्हाला, काय तुमच्या अडचण समजू शकतो. हा एक दैवत आहे, इथं हार घालतो बाहेर उभा राहतो.
हो का, तुम्ही जर आज सोडत असेल तर आम्ही इथं हार घालतो समोर आणि आम्ही आमच्या जातो आमच्या वाटणं आलेल्या.
हा कशाला
तुम्हाला काय येतं, आम्ही दंगा गोंधळ करायला आलो नाही, आम्ही हार घालायला आलोय.
करणार नाही दंगा गोंधळ आम्ही शेवटी सर. नाही नाही, वर वर इतकं जाऊ दे, चला, सोडत नाही, चला चर्चा करू. चला चला.